आज मी तुमच्याबरोबर वेदांतचा मॅथ्सचा पेपर शेअर करणार आहे आणि आपले बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाही, त्याबद्दल सॉरी, कारण की त्याच्या एक्झाममुळे मी थोडीशी बिझी आहे. तर एका ताईंनी मला विचारलेलं की हे पेपर तुम्हाला स्कूलमध्ये देतात का? तर नाही, आम्हाला मॉडेल पेपर दिले जातात, म्हणजे मेन क्वेश्चन दिला जातो. आता इथे बघा, मी तुम्हाला दाखवते, इंग्लिश वनचा म्हणजेच ग्रामरचा पेपर आहे. तर इथे 1 ते 9 क्वेश्चन त्यांना येणार आहेत, पण त्याच्या आत येणार आहेत ते धड्यामधलं किंवा टीचरने जे काही नोटबुकमध्ये दिलं असेल त्यातलं येणार आहे, पण ते नाही, आपल्याला सगळंच घ्यावं लागतं. मग इथे क्वेश्चन फक्त मेन क्वेश्चन मुलांना दिले जातात या मॉडेल पेपरमध्ये, पण त्याच्या आतले जे सब क्वेश्चन आहेत ते काही दिले जात नाही. हे इंग्लिश 2चा आहे. त्यांच्या स्कूलमध्ये ग्रामरचा एक पूर्ण सब्जेक्ट असतो आणि नॉर्मल इंग्लिशचा एक असतो. हे मराठीचा आहे, मराठीचाही पेपर मी आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे. तसंच इथे मॅथ्सचा आहे. तर हा मॅथ्सचा 80 मार्काचा पेपर म्हणजे 8 क्वेश्चन आहेत, त्यात काही सब क्वेश्चन आहेत, सब क्वेश्चनचेही परत आतमध्ये क्वेश्चन आहेत. तर असं मॉडेल पेपर दिलं जातं. हे SST आहे, सगळ्याच सब्जेक्टचं आहे, सायन्स आहे. तर ऑल आणि एक्झाम संपणार आहे त्याची, इथे टाइमटेबल आहे. एक्झाम त्याची 27 फेब्रुवारीला स्टार्ट झाली आणि 13 मार्चला संपणार आहे. डेली पेपर आहेत, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही, त्याच्या स्टडीमुळे थोडीशी बिझी आहे. तर 11 मार्च नंतर त्याचे 2 पेपर आहेत, ते ग्रेडचे आहेत, त्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम नाही, पण 11 तारखेपर्यंत मी थोडी बिझी आहे. चला तर मग तुम्हाला आता मी त्याचा मॅथ्सचा पेपर शो करते. फर्स्ट क्वेश्चन आहे फिल इन the blanks, थर्डला आहे आणि आत्तापर्यंत जे काही शिकलेत ते त्यातलं सगळ्याच ह्याच्यातलं थोडं थोडं घेतलं आहे. सगळेच पॉईंट कव्हर केलेले नाही आहेत शेवटच्या एक्झाममध्ये, तर जे जे काही पॉईंट याच्यात शेअर केलेत ते मी तुम्हाला दाखवते. तर पहिला आहे फिल इन the blanks. ह्याच्यामध्ये प्रत्येक चॅप्टरमधल्या फिल इन the blanks त्यांनी ॲड केलेल्या आहेत, म्हणजे जे काही धड्याखालच्याच आहेत असं काही नाही, वेगळेही येतात. तर इथे बघा, पहिली आहे the short form of metre is. त्यांना मीटरचा चॅप्टर आहे म्हणजे लेंथ वगैरे, तर काय आहे शॉर्ट फॉर्म काय असतो मीटरचा हे मुलाला इथे लिहिता आलं आहे पाहिजे. तर काय आहे, एम असतं लिहिता. Smallest two digit number काय आहे तर मुलाला इथे लिहायला आलं पाहिजे 99. 1 kg म्हणजे किती ग्रॅम, तर 1000 gram. The successor of 3279 is, मग मुलाला सक्सेसरचा अर्थ माहीत पाहिजे. सक्सेसर म्हणजे आफ्टरचा number. The successor of 3279 म्हणजे काय आहे, 3279 नंतर काय येणार आहे, तर इथे लिहिता आलं पाहिजे 3280. लार्जेस्ट 3 डिजिट नंबर काय आहे तो लिहायचा आहे 999 हा 3 डिजिट लार्जेस्ट नंबर आहे. मग 7 kg म्हणजे काय, किती ग्रॅम होणार, तर 7000 ग्रॅम. हे मुलाला माहीत पाहिजे की केजीचं ग्राममध्ये करताना मग आपल्याला किती झिरो लावायला पाहिजे हे त्याला समजलं पाहिजे. असेच रिलेटेड क्वेश्चन आहेत फिल इन the ब्लँक्समध्ये, भरपूर सारे आहेत, सगळं मी तुम्हाला दाखवत नाही, थोडक्यात मी पेपर काय आहे ते तुम्हाला दाखवते. पुन्हा नेक्स्ट क्वेश्चन आहे ट्रू फॉल्स आहे. त्याच्यामध्ये इथे विचारलेलं आहे सक्सेसर म्हणजे हाच आहे का याचा, हे मुलाला समजलं पाहिजे. प्रिडिसर तोच आहे का. Unit of mass is gram, तर the unit of mass is gram आहे का हे मुलाला माहीत असेल तर त्यांनी ट्रू फॉल्स जे काय आहे ते आन्सर लिहायचं आहे. असे बरेच सारे ट्रू फॉल्समध्ये पण आहेत त्यांना क्वेश्चन. त्याच्यानंतर चूज the करेक्टमध्ये पण सेम तेच आहे, क्वेश्चन दिलेले आहेत त्यांना आणि खाली ऑप्शन दिलेले आहेत. आता इथे 6000 ग्रॅम्स म्हणजे किती किलोग्राम, तर समजलं पाहिजे. सर्कल करायचं आहे, choose the correct option and circle it असा क्वेश्चन आहे. तर 6000 ग्रॅम म्हणजे किती केजी, तर ऑप्शन दिलेले असतील त्यांना, त्यातून त्यांना लिहायचं. इथे मी विसरली आहे ऑप्शन लिहायला, I think हो. नंतर सेकंड आहे बघा इथे 1504 प्लस 2380, मग ह्या दोघांची प्लस करून मुलाला समजलं पाहिजे याच्यातलं कोणता आन्सर असणार आहे. तर चूज the करेक्टमध्ये राईट the missing number. आता इथे बघा 3125, मग 3126, मग मुलाला समजलं पाहिजे इथे 3127, 3128 असं लिहायचं आहे. इथे बघा C 7835 म्हणजे पॅटर्न मुलाच्या लक्षात आला पाहिजे. 7835 मग आहे 7840, म्हणजे ह्या दोघांमध्ये किती डिफरन्स आहे तर 5चा डिफरन्स आहे. मग मुलांनी 5 5च्या डिफरन्सने इथे लिहायचं आहे. इथे कितीचा आहे 10चा आहे, मग पुढे पण 10 10च्या डिफरन्समध्ये लिहायचं आहे. म्हणजे हे पॅटर्न मुलांना समजले पाहिजे. या सगळ्यावर डिटेल व्हिडिओ मी करणार आहे. त्याच्यानंतर पुढे आहे write the numbers in expanded form. Expanded form म्हणजे काय, इथे आहे 8379. मग प्रत्येकाची प्लेस व्हॅल्यू काय आहे त्यानुसार लिहायचं आहे. आता 8000 म्हणजे तुम्हाला इथे 8000 म्हणजे मुलाला इथे 8000 लिहायचं आहे, प्लस 300 म्हणजे 300, प्लस 770 म्हणजे 70 आणि 9 असं एक्सपांडेड फॉर्म याला म्हणतात. तर हे याच्यावरती काही सम त्यांना येणार आहे. तर write the following in ascending order. Ascending order म्हणजेच काय, चढता क्रम. म्हणजे पहिला जो छोटा नंबर आहे तो लिहिला पाहिजे. मी वेदांतला लहानपणीच ही गोष्ट समजून सांगितलेली की आपण जेव्हा जिना चढतो किंवा स्टेअर केस किंवा शिडी चढतो तर आपण पहिले खालच्या पायरीवर पाय देतो, म्हणजे सगळ्यात खाली जी असते, म्हणजे जो सगळ्यात छोटा नंबर आहे तो मुलाला पहिला लिहायचा आहे. आणि मग आपण एक एक पायरी चढत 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 वरती लास्टच्या पायरीवर पोहोचतो, म्हणजे सगळ्यात लास्ट आपल्याला मोठा नंबर लिहायचा आहे, म्हणजे छोट्या नंबरपासून मोठ्या नंबरकडे जायचं आहे. त्याला असेंडिंग ऑर्डर म्हणतात, कारण की मुलं कन्फ्यूज होतात असेंडिंग ऑर्डर आणि डिसेंडिंग ऑर्डरमध्ये. त्याच्यानंतर पुढचं आहे write the correct number in each box. इथे काहीतरी त्यांना पझल टाईप देणार आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी फाइंड करायचं आहे. आता 10 इंटू इथे ब्रॅकेट आहे आणि इथे 40 लिहिले, म्हणजे मुलाला समजलं पाहिजे 10 4 जा 40 असतं. आता इथे उलटं दिलेलं आहे, इथे 56 दिले आणि इथे 7 दिले, म्हणजे मुलाला समजलं पाहिजे इथे की 8 7 जा 56 येतं.
असेच पझल टाईप इथे त्यांना येणार आहेत क्वेश्चन. त्याच्यानंतर पुढे आहे change the following into meters. आता इथे 6 किलोमीटर आहे, त्याला मीटरमध्ये कन्वर्ट करायचं. तर मुलाला समजलं पाहिजे की 6 किलोमीटरला जेव्हा आपण मीटरमध्ये कन्वर्ट करतो, मग 1 किलोमीटर हे जर मुलाच्या लक्षात असेल, 1 किलोमीटर म्हणजेच 1000 मीटर असतं. मग 6 किलोमीटर, मग फक्त ह्या वनच्या जागी 1 काढून मुलाला तिथे 6 लिहायचं आहे आणि बाकीचे झिरो जसेच्या तसे प्लेस करायचे. तेव्हा मुलाला नेहमी सांगायचं, कोणताही क्वेश्चन आला तर तुला 1 किलोमीटर म्हणजे किती आहे ते बघायचं आणि त्यात तेवढे झिरो लिहून त्याच्या पुढे हा जो नंबर दिलेला आहे आपल्याला तो लिहायचा. मग आता इथे 2 किलोमीटर म्हणजे मुलगा इझिली लिहिणार आहे की 2000 मीटर. अशाच पद्धतीने आहे. इथे बघा, 4 किलोमीटर आणि 150 मीटर. मग पहिलं 4 किलोमीटर म्हणजे मुलाला समजलं पाहिजे की 4000 किलोमीटर, मग त्याच्यात प्लस करायचे 150 मीटर, मग 4150 मीटर हे त्याचा आन्सर येणार आहे. Change the following into grams. मी थोडं फास्ट घेते कारण की मग व्हिडिओ मोठा होतो. Change the following into grams. ग्राम्समध्ये same जसंच किलोमीटरचं होतं तसंच 5 kg म्हणजेच किती, तर 1 kg म्हणजे 1000 ग्रॅम. हे जर मुलाला माहीत असेल तर 5 kg म्हणजे 5000 ग्रॅम हे मुलगा करणार आहे. मग 9 kg म्हणजे 9000 ग्रॅम. मुलाला कधी पण एका किलोग्रामची किंवा एका किलोमीटरची व्हॅल्यू समजून सांगा मीटरमध्ये, म्हणजे ते कन्फ्यूज होणार नाही. नाही तर मुलं खूप कन्फ्यूज होतात या सगळ्यामध्ये. इथे कंप्लीट the following pattern, इथे काही पॅटर्न दिलेले आहे बघा. इथे 0 आहे, ह्या सगळ्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवणार आहे वेकेशनमध्ये. 0 आहे, इथे रेक्टँगल आहे, परत 0 रेक्टँगल, मग इथे काय येणार तर 0 येणार. हे मुलाला समजलं पाहिजे. इथे बघा ॲरो, ह्या साईडचा ॲरो ह्या साईडचा, मग हा वरती गेलाय, हा खालती आलाय, मग हा इकडे गेलाय, म्हणजे नेक्स्ट ॲरो कुठे गेला पाहिजे ते मुलाला लिहिता आलं पाहिजे. आता नेक्स्ट ॲरो ह्या साईडला असणार आहे, म्हणजे पॅटर्न फॉलो करायचा इथे आपल्याला. पुढे आहे ॲड the following. इथे काही त्यांना ॲडिशनचे सम देणार आहेत, त्यातले त्यांना 2 मार्काला एक सम असणार आहे. तर प्रॅक्टिससाठी मी थोडेसे जास्त दिलेले आहे. त्याच्यानंतर सेम सबट्रॅक्शनचं आहे, ते पण 2 सम येणार आहेत 2-2 मार्काला. त्याचेही मी प्रॅक्टिससाठी थोडेसे 4-5 सम दिलेले आहेत त्याला इथे. पुढे मल्टिप्लिकेशनचं पण सेम, मल्टिप्लिकेशनचं पण त्यांना 2 मार्काला एकच सम करायचा आहे, तो येणार आहे. त्याच्यानंतर वर्ड प्रॉब्लेम आहेत. वर्ड प्रॉब्लेम आहेत इथे complete the tally marks. Tally marks मग मी वेगळा व्हिडिओ बनवेल, तर त्याचाही क्वेश्चन आहे. आणि त्याच्यानंतर मग वर्ड प्रॉब्लेम आहेत. तर असं आहे त्याचा मॅथ्सचा पेपर. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की वॅकेशनमध्ये आपण खूप छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच इतरांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.